शेगाव नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार कोमल चंडाळे यांचे विकासाचे सर्वसमावेशक व्हिजन जाहीर. शेगाव नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी असणाऱ्या कोमल जगदीश चंडाळे यांनी आज माध्यमाशी संवाद साधताना आपल्या विकासनिष्ठ व्हिजनची घोषणा केली. शहराचा सर्वांगीण विकास, शाश्वत आणि नागरिक केंद्री विकास करणे हेच आपले प्रमुख ध्येय असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शेगावला आधुनिक, स्वच्छ आणि सुरक्षित शहर म्हणून उभे करण्याचा निर्धार व्यक्त करताना चंडाले यांनी सांगितले की, नागरिकांच्या मूलभूत गरजेसोबतच तरुण आणि महिलांसाठी संधी निर्माण करणे हे भविष्यातील विकासाचे व महत्त्वाचे केंद्रबिंदू असतील. कचरा व्यवस्थापनाची वैज्ञानिक पद्धत, प्लास्टिक मुक्त शहर मोहीम, हिरवळ वाढविण्यासाठी ग्रीन शेगाव उपक्रम अशा पर्यावरणपूरक योजनाबरोबरच पाणी पुरवठा, रस्ते, स्ट्रीट लाईट आणि भूमिगत गटारे यासारख्या पायाभूत सुविधांचा दर्जा उंचावण्याची ग्वाही त्यांनी दिली. तरुणांसाठी कौशल्य केंद्रे, महिलांसाठी स्वयंरोजगार सहाय्य, सुरक्षा हेल्पलाईन आणि CCTV नेटवर्कचा विस्तार यावरही भर देण्यात येणार असल्याचे त्यांनी नमूद केले. आरोग्य सुविधा सक्षम करणे, डिजिटल लायब्ररी आणि ई लर्निंग शिक्षण क्षेत्र बळकट करणे, तसेच पारदर्शक प्रशासनासाठी ऑनलाईन मॉनिटरिंग आणि ओपन हेल्प डेस्क उपलब्ध करून देण्याची त्यांनी घोषणा केली. शेगावचा विकास हे राजकारणाचे माध्यम नसून प्रत्येक नागरिकाला प्राप्ती असलेली जबाबदारी आहे, असे म्हणत चंडाले यांनी नागरिकांच्या आशीर्वादाने शेगावला प्रगत, स्वच्छ आणि सुरक्षित शहर बनवण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. Akola Buldhana Live News साठी विजय खंडेराव.
नमस्कार, मैं कोमल जगदीश चंडाले, मैं नगर अध्यक्ष के लिए खड़ी हूँ.
नगर अध्यक्ष के लिए खड़े हैं, लेकिन चुनाव लड़ने का फैसला आपने कैसा लिया?
चुनाव लड़ने का फैसला ऐसा लिया कि हर समस्या, सारी समस्या जो भी है, नाली हो गई, रोड हो गए, इतनी घान कचरा ये सब ना हो, स्वच्छ रहे शेगांव शहर अपना.
तो आप चुन के आने के बाद में 100 साल, 100 दिन में आप कौन से काम करने चाहते हैं?
घान गंदगी होती है, चंबर है, हाँ, वो सारी सुविधा बराबर नहीं हो रही है.
महिलाओं के लिए आप क्या कर सकते हैं? हाँ,
हाँ, जैसे उनकी कुछ भी परेशानी होती है, वो सारी परेशानी हल करनी है. उनके दुख में साथ देना है, उनके सुख में भी उनको मदद करना है. सरकार की योजना उन तक पहुंचाऊंगी.